महाशिवरात्री निमित्ताने सालाबादाप्रमाणे विसरवाडी ते आई देवमोगरा माता पदयात्रा पालखी, महिला, तरुणी, तरुण व ग्रामस्थ आदींचा समावेश. देवमोगरा माता पदयात्रा मंडळ विसरवाडी आयोजित महाशिवरात्री निमित्ताने देवमोगरा माता पदयात्रा पालखी सोहळा विसरवाडी ते देवमोगरा माता मंदिर येथपर्यंत भाविक भक्त रवाना झाले. सालाबादाप्रमाणे विसरवाडीपासून चालत आई कुलदेवी याहामोगे मातेचा नावाचा गजर करीत तसेच डीजेच्या तालावर नाचत गात पायी भाविक भक्त व महिला असंख्य संख्येने देवमोगरा शक्तीपीठ येथे पायी चालत विसरवाडी मार्गे श्रावणी, खांडबारा, खैरवे, आर्डीतारा, नटावद, पिंपळोद, सेजवा, वेलदा, पाणी टाकी, वेज, अक्कलकुवा, खापर, सागबारा तर गुजरात राज्यातील थेट आई देवमोगरा शक्तीपीठ येथे पायी आईचे दर्शनसाठी चालत जातात. यावेळी देवमोगरा पदयात्रा सेवा समितीचे प्रमुख अशोक गावित, रेवला गावित, दिवाणजी गावित, चेमा गावित, छगन गावित, दाजा महाराज यांच्यासह शेकडो भाविक भक्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आई देवमोगरा शक्तीपीठ येथे अत्यंत उत्साहात रवाना झाले. विसरवाडी गावातील तसेच पंचक्रोशीतील अनेक भाविक भक्तांनी पायी पालखीमध्ये सहभागी होत यात्रेकरूंचे आनंद द्विगुणित केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युनुस खलिफा, विसरवाडी.